नमस्कार मित्रांनो, मी समाधान कोरके तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून अपंग बांधवांसाठी मोफत इलेक्ट्रिक रिक्षाचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि मित्रांनो, यासाठी अर्ज देखील ऑनलाईन पद्धतीने भरून घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चार जानेवारी दोन हजार तेवीस होती, परंतु काही अपंग बांधवांचे अर्ज या ठिकाणी कागदपत्र विलंब झाल्यामुळे त्यांना चार दिवस वाढवून देण्यात आले होते. म्हणजेच अर्ज भरण्याची तारीख ही आठ जानेवारी दोन हजार तेवीस करण्यात आली होती. तर मित्रांनो, आता आठ जानेवारी ही तारीख संपुष्टात आलेली असून आता या ठिकाणी अर्ज भरणं कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही जर या ठिकाणी अर्ज केला असेल तर यासाठी तुम्हाला तुमचं स्टेटस पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही, झाला असेल तर केव्हा मिळणार, काय प्रोसेस आहे, याचं पूर्ण ऑनलाईन स्टेटस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कसं बघायचं हे या ठिकाणी सांगणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर अर्ज केलेला नसेल किंवा तुमचा जर अर्ज भरण्यात या ठिकाणी काही चुकीने या ठिकाणी विलंब झाला असेल, तुम्ही अर्ज भरू शकले नसाल तर तुम्हाला या ठिकाणी चिंता करण्याचं कुठलंही काम नाही. कारण मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसचे नवीन अर्ज या ठिकाणी लवकरच सुरू होणार आहेत. ते अर्ज कधी सुरू होणार आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल किंवा पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी मिळत राहतील. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी राज्य शासनाच्या अपंग महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई या राज्य शासनाच्या ऑफिशियल पोर्टलवरती आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज देखील या पोर्टलच्या माध्यमातूनच भरलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एक सूचना लावण्यात आली आहे, तुम्ही पाहू शकता दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी या आर्थिक वर्षामध्ये ई व्हेकलकरिता नव्याने अर्जदार नाव नोंदणी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन या ठिकाणी एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून सकाळी अकरा वाजेपासून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नवीन अर्ज देखील या ठिकाणी लवकरच सुरू होणार असून दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून हे अर्ज या ठिकाणी भरण्यास सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आपण जे आता अर्ज भरले आहेत ते दोन हजार तेवीस चोवीसचे आहेत. तर आता पुढचे जे अर्ज असणार आहेत ते चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातले असणार आहेत. तर मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्टेटस कसं चेक करायचं, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही हे कसं बघायचं ते आपण आता लगेच या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ट्रॅक ॲप्लिकंट ॲप्लिकेशन म्हणून एक टॅब दिसत असेल, या टॅबवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता अशा प्रकारे इंटरफेस दिसेल.
मित्रांनो, यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन नंबर हा आपण जेव्हा फॉर्म भरला आहे त्यावरती आपण पी डी एफ या ठिकाणी काढलेला आहे. त्या प्रिंटवरती जो लाल रेड अक्षरामध्ये लाल अक्षरामध्ये जो नंबर असतो तो आपला ॲप्लिकंट नंबर तुम्ही पाहू शकता. हा ॲप्लिकंट नंबर तुम्हाला कॉपी करायचा आहे किंवा या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, ॲप्लिकंट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी ट्रॅक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ट्रॅकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी इंटरफेस दिसेल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुमचं application number, application date, current comment, first name, last name, gender वगैरे सर्व माहिती तुमच्या या ठिकाणी दाखवण्यात येईल. आणि मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमचं करंट स्टेटस काय आहे. तर या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे सध्या. हा अर्ज अजून देखील अप्रुव्हल म्हणजे मंजूर झालेला नाही. तर मित्रांनो, ज्यांचं या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्यांचं या ठिकाणी अप्रुव्हल दाखवेल आणि हिरव्या कलरमध्ये ते अप्रुव्हल नाव या ठिकाणी दाखवण्यात येतं. तर मित्रांनो, हा अर्ज अजून पेंडिंगमध्ये आहे, त्यामुळे आता याची पुढची प्रोसेस काय असणार आपण दोन चार दिवसानंतर या ठिकाणी चेक करणार आहोत. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा मित्रांनो हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अपंग बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.